सासुबाई हॅलो हा sasubai bola नाही नाही jast kahi kharcha karaycha nahi 1 kilo tandur aana titunch gahu gya smorcha girnit taka aani aykana bhajipaala pan samplay batate ahe tamate sadle kothimbir geun ya vangi nako vangi magcha wedes lay sadleli hoti aani aykana pinky lay radtiye पिंकीला jara khayla geun ya aani mi kay mnte gharakhali aalyavar phone kara khali lay kachara ahe padal tumi to kachara fekun ya aani titunch 1 dudh thali pan geun ya mast mi tumchasathi chaha banavte hai na sasubai aani aykana jast kahi kharcha karu naka nahi nahi mhanje tumchakade pan rahile pahijen. Aga bai taisaheb हॅलो हा ताईसाहेब bola अण्णा गेले कधी गेले घर कुणाच्या नावावर केले नाही म्हणजे अण्णा लय चांगले होते बाई कसं झालं हे बायकोला मेल्या तसा लयच मारत होता नाही का बाहेर पण त्याची लय लफडी होती पण अण्णा लय चांगले होते नाही बाई माझ्या नवऱ्याचे 10,000 आता काय वरती जावं लागतं आणायला काय माहित तसे अण्णा लय चांगले होते मला तर सदमाच बसलाय दहावा कधी आहे मंगळवारी मंगळवारी माझ्या भावाच्या पोरीचं लग्न आहे मला तर नाही जमणार येता तशा अण्णा लय चांगले होत्या बाई म्हातारं काय बाई मला सदमाच बसलाय एवढं मनावर घ्यायचं नाही हा. म्हातारं माणूस होतं वय झालं होतं नाही का आता रडा पडायचं एवढं काही दिवस लागत नाही. हॅलो हा भाऊजी bola नवऱ्याने 10,000 घेतले होते का अगं बाई मला तर काही माहीतच नाही मी कुठून द्यायचे भाऊजी नाही म्हणजे पैसे देताना मला थोडी विचारलं होतं नाही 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 मला काय म्हणायचंय भाऊजी असं काय विचार करून तुम्ही माझ्या नवऱ्याला 10,000 दिले नाही म्हणजे त्याच्यातच तुम्हाला अंबानी दिसला का त्याचा बाप अंबानी होता विश्वासावर इथं माझाच माझ्या नवऱ्यावर विश्वास नाही माझंच मंगळसूत्र 10 वर्ष झाले गहाण ठेवलंय अजून त्याचा निकाल नाही तुम्ही तर विसरूनच जावा की तुम्हाला तुमचे पैसे भेटतील आणि मी काय म्हणते भाऊजी माझ्याकडे लय काम असतात मला फोन नका करू तुम्ही. हॅलो हाय बोल अगं कसलं काय हिला इंजिनिअरिंग पोरग नाही आवडलं हिला आवडलं तो भंगारवाला गळ्यात लोखंडाच्या चैनी घालून फिरतो आणि लोकांना काय म्हणतो 50 तोला याच्या बापानेच कधी बाप जन्मी बघितला नसेल 50 तोला दारू अशी पितो की याला सुधच नसते की आपण हागायला बसलोय की मुतायला हा तोंडात गुटखा असा असतो की सांगावं लागतं तो चावून घे नाहीतर गिळून खा हा केसांना कलर असा केला याने की याचा बाप आगीची काडी लावून गेला होता अर्धी पेटली आणि अर्धी तशीच राहिली हा असला पोरगा आवडतो हिला नाही आई प्रेम आंधळं असतं माहितीये मग मी हिला काय म्हणते मी 2 लाख रुपये घालते ते डोळे तुझे नीट करते आणि नीट बघ आणि मग ठरव नाही मला आता असं वाटतंय की कपात पाणी घ्यावं आणि उडी मारून त्याच्यात जीव द्यावा नाही मला बोलायचंच नाही या विषयावर माझ्या डोळ्यात.
नाही, तिकडेच ठेवलंय कोपऱ्यात. हा हॅलो, हा बोल ना संगीता. नाही अगं, होते कामात जरा, सासूबाई आल्या होत्या. बोल ना, काय झालं? अगं बाई, कधी? कोणासोबत? पिंट्यासोबत? पोरीला जरासा दमधीर नव्हता काय बाई? आणि पोरग काय करते? काय रील बनवते? ही कोणती कंपनी आहे? काय मर्दे, मला काय करायचंय? नाही, तिकडेच कोपऱ्यात आहे. हा, ते तिकडे बघा ना साईडला. अगं बाई, रडापडी चालू आहे काय म्हणावं? यात रडा पडायचं काय? पोरगी मेली नाही म्हणावं, पळून गेली. तिकडे शोधायचं सोडून ये काय रड जाणं, नाहीतर काय. <laughs> नाही, पण असं नाही करायला पाहिजे होतं ना पोरीने. हा काय आता ते बाई निर्मलाचं, निर्मला तर आता काय कुठं तोंड दाखवायच्या लायकीची नाही. पोरीने तर लईच वाईट केलं नाही का? हां, जाऊ दे. आता तू कुठे? तिथं काय तमाशा बघत बसली मेली? जा की घरात. काय करायचं तुला? तुझ्या पोराला सांभाळ, नाही तर घेऊन पळायचं तो पण कोणाला. असं कुठं असतंय का? ह्या सणाला तुझ्या नवऱ्याने साडी नाही घेऊन दिली, मग काय झालं? पुढच्या सणाला घेईल. नसतील बिचाऱ्याकडे पैसे, मग एवढं काय मनाला लावून धरायचं? आपण बायका नवऱ्यांना नाही समजून घेणार तर कोण घेईल? हा, काय येडागत करते तू पण. थांब जरा, यांचा फोन येतोय. हॅलो, मला तीच साडी पाहिजे. अहा, कारण नको देऊस मला. मला तीच साडी पाहिजे. तू मर उलट नाही तर भिकाला लाग, पण मला तीच साडी पाहिजे. ती साडी जर आज संध्याकाळपर्यंत माझ्या हातात नाही आली ना, तुझं हगणं मुतणं सगळंच बंद करून टाकेन मी. हा हॅलो सासूबाई, तुम्ही म्हटले होते ना सकाळी 5 वाजता लवकर उठत जायचं, मी उठले. आता काय करायचंय? काशी करायची?
खरंच गंगी आहेस होय?
व्हय, मी खरंच गंगी हाय.
हाय हाय.
पहिली सोडली, दुसरी धरली आणि जवळ गेल्यावर कचकन चावली, असं झालंय तुमचं. मला सांगा, ही रामबा कोण आहे? काय भानगड ही नवीन तुमची?
आमचं कुठलं नशीब एवढं? वर तुझी कलकल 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 ऐकू आली म्हणून लवकर यावं लागलं परत.
लवकर यायला लागलं. गेलता कुठं तुम्ही सांगा ते?
सर्गात.
सर्गात?
सर्गात.
सर्गात?
मग
माणसं मेल्यावर जाते, तुम्ही जित्तपणी सर्गात गेलेच कसे?
बोच्या नादानं.
हा?
बुवा तो देवळातला.
अग बाबा, म्हणजे तुम्हाला बुवाचा बी नाद आहे का काय?
ए, उगा अवचटासारखं बोलत जाऊ नको काय.
आशाताई, भाऊजींचा स्वभाव लय चांगला आहे हा का?
हा. हो, लय चांगला आहे भाऊजींचा स्वभाव. तुम्हाला सांगते ना तुमच्या भाऊजींचा स्वभाव.
हा.
मन मोठं आहे, मन मोकळं आहे, हा बोलायला चांगलं बोलतात, सगळं चांगलं आहे. फक्त एक लय गोम आहे त्यांच्या अंगामध्ये.
कोणती?
असं खोटं बोलत्यात, असं खोटं बोलत्यात की माणसाच्या तळपायाची आग मस्तकाला जाती, मस्तकाची शिर फाटती आणि पोटातलं पीत खवळत आहे माणसाच्या. असलं खोटं बोलतोय.